Ajit पवारांनी आज पुण्यात केशवनगर त्याचबरोबर मुंढवा परिसराची पाहणी केली आणि यावेळी स्थानिक नागरिकांनी आपलं गाऱ्हाणं अजित पवारांकडे मांडलंय. मात्र एका पुणेकर महिलेनं अजित पवारांना चांगलंच सुनावलंय. त्या महिलेनं अजित पवारांना थेट गोव्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकरांचं उदाहरण दिलंय. पर्रीकरांसारखेच तुम्ही फिरा असा सल्लाही या महिलेनं दिलाय. दरम्यान या दोघांमध्ये नेमका काय संवाद झालाय आपण पाहूया.
आम्हाला उशीर झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आता आम्ही पुन्हा त्याच्यामध्ये अधिक कशी गती देता येईल आणि ह्या कामाला टॉप प्रायोरिटी कशी देता येईल ते आम्ही पाहतो.
आणि आम्हाला सगळ्यांना खूप होप्स आहेत जरा, त्याबद्दल काही शंका नाहीये.
दे रे, आहे
पण सर, पर्रीकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कोणीतरी तो इथेच राहतात. तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतं ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे. असं नाही की माहिती नाही, असं होऊ शकत नाही. पण Manohar Parrikar गोव्याचे जे होते मिनिस्टर, ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला.
पर्रीकर कोण?
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये.
मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा त्या.
फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलं आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
तर पुण्यात अजित पवारांनी पाहणी केली आणि याच दरम्यान या महिलेनं अजित पवारांना सल्ला दिलाय. मनोहर पर्रीकरांचं त्यांनी उदाहरण दिलंय. आपल्या व्यथा या नागरिकांनी Ajit Pawar यांच्या समोर मांडल्यात.